ऑफिस म्हटलं की दस्तऐवजाचे गठ्ठे, टेबलवर फायलिंगचे पहाड, कागदपत्रांनी गच्च भरलेली लाकडी कपाट असं चित्र आपण पाहत आलेलो आहोत. मात्र हे चित्र बदलण्याकरिता amravati जिल्हा परिषदेने क्लीन हायटेक प्रशासन करण्याकरिता प्रयत्न सुरू केले आहेत. amravati जिल्हा परिषदेअंतर्गत संवर्ग कर्मचाऱ्यांचे संबंधित आस्थापना विषयक कामे संबंधित विभागाकडे प्रलंबित राहतात. त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा विषयक लाभ वेळेत मिळत नाही. त्याकरिता सतत पाठपुरावा संबंधित विभागाकडे करावा लागतो. त्याच अनुषंगाने प्रशासनातील कामकाज सुलभ, पारदर्शक आणि गतिमान होण्यासाठी अभियान राबविण्याची बाब विचाराधीन होती. त्याच अनुषंगाने जिल्हा परिषद amravati मुख्यालयीन कार्यालय तसेच तालुकास्तरीय जिल्हा परिषद अंतर्गत असणाऱ्या सर्व कार्यालयांसाठी दिनांक 28 डिसेंबर ते 10 जानेवारी 2021 या कालावधी दरम्यान स्वच्छ प्रशासन अभियान राबविण्याचे नियोजन amravati जिल्हा परिषदेने केले आहे. सदर कालावधीमध्ये 17 विभागातील प्रलंबित प्रकरणाचा निपटारा होणार आहे. यामध्ये जिल्हा परिषद संवर्ग कर्मचारी यांची अंतिम ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करणे, अभिलेख वर्गीकरण, कार्यालयीन स्वच्छता आणि सुव्यवस्था, प्रलंबित प्रकरणे निकाली काढणे, गैरहजर कर्मचाऱ्यांवर कारवाई, पदोन्नती प्रकरणे, सेवा प्रवेश परीक्षा, सेवानिवृत्त प्रलंबित प्रकरणे निकाली काढणे इत्यादींचा समावेश आहे.
amravati मार्फत 28 डिसेंबर 2020 ते 10 जानेवारी 2021 या कालावधीमध्ये स्वच्छ प्रशासन हे अभियान राबवण्यात येते. या अभियानामध्ये कर्मचारी जिल्हा परिषद अंतर्गत कर्मचाऱ्यांचे सेवाविषयक जे काही प्रश्न प्रलंबित असतील ते प्रश्न निकाली काढले जातील. यामध्ये येणाऱ्या आठवड्यामध्ये एक 5 दिवसामध्ये आम्ही एक व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, त्यावरती कर्मचाऱ्यांचे सेवाविषयक ज्या काही बाबी प्रलंबित असतील त्या एक त्यांनी पत्राद्वारे कळवाव्यात. त्या बाबी आणि इतर जे काही विषय आहेत जसे विभागीय चौकशीची प्रकरणे, काही कर्मचाऱ्यांना मराठी हिंदी भाषा सूट, संगणक सूट ही प्रलंबित प्रकरणे, सेवा पुस्तके अपडेट करणे ही प्रकरणे, ही सर्व प्रकरणे निकाली काढली जातील. त्यासोबतच अभिलेख कक्ष जे प्रत्येक विभागाचे आहेत त्यांचे अद्ययावतीकरण केलं जाईल. काही निर्लेखन, काही वस्तू ज्या जुन्या जिल्हा परिषद आवारामध्ये पडलेल्या असतील त्यांचं निर्लेखन केलं जाईल. आणि सोबतच ज्या ठिकाणी कर्मचारी बसतात तो जिल्हा परिषदेचा आवार आहे, परिसर आहे, तो स्वच्छ केला जाईल. नियमित स्वच्छता ज्या ठिकाणी करावी त्या बाबी किंवा ज्या ठिकाणी रेकॉर्ड वगैरे असेल ते रेकॉर्डचं अद्ययावतीकरण करून स्वच्छता केली जाईल.
या माध्यमातून एक झिरो पेंडन्सी क्लिअर करण्यामागचा काही उद्देश राहू शकतो त्याचा?
या माध्यमातून एक झिरो पेंडन्सीचंही अभियान घेतलं जाईल. विभागामध्ये प्रलंबित असणारी कामं निकाली काढणं आणि त्यासोबतच कर्मचाऱ्यांचे सेवाविषयक प्रकरणं आहे ते निकाली काढणं, हे दोन्ही विषय या अंतर्गत घेतले जाते.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.